Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज. शुक्रवारी नाशिकच्या ऐतिहासिक अनंत कान्हेरे मैदान महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र बनलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकाच दिवशी आणि एकाच मैदानावर झालेल्या सभांमुळं राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं आहे. आगामी निवडणुका पाहता दोन्ही भावांनी जोरदार निशाणा साधत नाशिकच्या जनतेला आपल्या पक्षात जिंकण्यासाठी सर्व ताकद पणाला लावली. राजकीय शक्ती प्रदर्शनाचा अनोखा देखावा शुक्रवारी नाशिकमध्ये पाहायला मिळाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अनंत कान्हेरे मैदानावर सभा झाली. उद्धव ठाकरे यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर निशाणा साधताना महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आणि उद्योगांच्या बाहेर पडण्याचा मुद्दा उपस्थित केला.
म्हणजे महाराष्ट्रात कुठल्याही शहरात गेलं, रस्त्यावरती खड्डे आहेत. शहराचं नाव बदला, समस्या त्याच चिकटवून द्या, कुठलंही भाषण कुठेही चालेल. हे यांनी गेल्या 10 वर्षात केलेलं आहे, म्हणजे 2014 पासून आतापर्यंत मोदींच्या काळात. आमच्या मुलाखती चालू आहेत रोज, आज किंवा काल सुद्धा. मुलाखतकार एक प्रश्न नेहमी विचारतात की तुम्ही दोघं भाऊ एकत्र आलात, म्हटलं मग तुमच्या पोटात का गोळा आला? नाही, गोळा नाही आला. मग म्हटलं प्रश्न का विचारता? म्हणजे जेव्हा आम्ही एकत्र नव्हतो तेव्हा एकत्र का येत नाहीत, आणि एकत्र आलो तर एकत्र का आलात? तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे का? म्हटलं आमच्या अस्तित्वाची चिंता तुम्ही करू नका. शिवसेनेने आता यावर्षी शिवसेनेला 60 वर्ष होतील, अनेक निवडणुका लढवल्या, अनेक निवडणुकांमध्ये पराभव पचवला, विजय तसा फार थोडा नशिबी आला, पण पराभव होऊन सुद्धा शिवसेना संपली नाही. तर या निवडणुकीत आमचं अस्तित्व तुम्ही ठरवणारे कोण? पण ही निवडणूक जिथे जिथे ज्या शहरात निवडणुका आहेत त्या शहरातल्या नागरिकांनी त्यांचं आणि त्यांच्या भावी पिढीचं आयुष्य कसं असणार आहे, त्यांचं अस्तित्व कसं व्हायला पाहिजे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आम्ही पोटतिडकीने का तुमच्यासाठी प्रयत्न करतो? उल्लेख सगळे झाले. संजय राऊत, आपण त्या काय धर्माच्या ध्वजाची आठवण करून दिली ज्याच्यावरती झाड आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे, की भाजपचं हिंदुत्व हे खरं हिंदुत्व आहे का चुनावी हिंदुत्व आहे? राम मंदिर केलं म्हणून तुम्ही डंका पिटलात आणि प्रभू रामचंद्र जिथे तपश्चर्याला बसले होते, म्हणजे फार थोड्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य होतं, त्यातली ही एक म्हणून तरी पुण्यभूमी आहे. कुंभमेळा इकडे का होतो, तपोवन त्याला का म्हणतात, पर्णकुटी कुठे होती? ही सगळी झाडं जर का कापली आणि उद्या जर का कोणी विचारलं की प्रभू रामचंद्र कुठे राहिले होते, काय सांगणार? हे नमो भवन आम्ही केलेलं आहे, शासकीय विश्रामधामात प्रभू रामचंद्र राहिले होते म्हणून सांगणार. संपूर्ण सत्यानाश करायचा, धर्माची एक पट्टी अशी लावायची की सगळे अंधभक्त झालेत आणि एक असा काही तुमच्यावरती संमोहन करायचं, मोहिनी टाकायची की स्वप्नात गुंगवून टाकायचं.
गद्दारांना धडा शिकवा असं आवाहन त्यांनी नाशिकच्या जनतेला केलंय. राज ठाकरे यांनी नाशिकच्या विकास आणि स्थानिक समस्यांवर त्यांच्या परिचित शैलीत भाष्य केलं.
शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे, माझे मित्र आणि शिवसेनेचे नेते श्री संजय राऊत, इतर सर्व मान्यवर आणि मागे बसलेले सर्व आपले भावी नाशिकचे सर्व नगरसेवक आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी तुम्हाला सर्वांना योग्य वेळ सांगेन त्यावेळेला घोषणा द्यायच्या, तोपर्यंत आपण शांत राहा. आज अनेक वर्ष रखडलेल्या याची कारणं कोणालाही देता येणार नाहीत, सांगता येणार नाहीत, कारण कळलीच नाहीत की इतकी वर्ष या निवडणुका घ्यायला का लागल्या, कशासाठी लागल्या. 4 वर्षापूर्वी मुदत संपून देखील या महानगरपालिकेच्या निवडणुका का होत नव्हत्या. मला असं वाटतं की का होत नव्हत्या हे पहिल्यांदा याचं उत्तर हे आत्ताच्या सरकारने दिलं पाहिजे. आणि मग इतक्या वर्षानंतर ज्या वेळेला निवडणुका होत आहेत त्याच्यानंतर ज्या प्रकारचा गोंधळ या महाराष्ट्रामध्ये आत्ता सगळा सुरू आहे, कोण कुठे चाललंय, कोण काय चाललंय, म्हणजे मी मागे एकदा म्हटलं होतं ना, इतका चुकीचा कॅरम फुटलाय ना की कोणाच्या सवट्या कोणाच्या भोकात आहेत तेच कळत नाही.
प्रत्येकाला विचार लागतं, आज कुठे? काही जण तर वेडे पिसे झालेत, वेडे पिसे. त्या दिवशी मला कळलं, कोणीतरी एकाने छाननीच्या वेळेला, म्हणजे ते फॉर्म भरायची तारीख मुदत निघून गेली होती फॉर्म भरायची, छाननीच्या वेळेला समोरच्याचा एबी फॉर्म घेतला आणि गिळून टाकला. बरं, वेळ नव्हता, दिवसही नव्हते. एखादा दिवस मिळाला असता तर सकाळी बाबा वाट तरी बघता आली असती त्याची की एबी फॉर्म बाहेर येईल, बाहेर येईल, बाहेर येईल, मग नंतर फॉर्म भरू. ती वेळ नाही दिली. कोणत्या थराला गेल्यात निवडणुका?
सत्ताधारी आणि विरोधी आघाडीचं अपयश त्यांनी जनतेसमोर मांडलं. दोन्ही नेत्यांच्या सभांना मोठी गर्दी जमली होती. त्यामुळे शहरात कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. नाशिकच्या रस्त्यावर भगवे झेंडे आणि समर्थकांच्या घोषणा झळकल्या. नाशिक हा शिवसेनेचा आणि मनसेचा नेहमीच महत्त्वाचा बालेकिल्ला राहिला आहे. आगामी निवडणुकीत नाशिकची लढत खूपच रंजक होणार असल्याचं या दोघांच्या भेटीतून स्पष्ट झालंय. जनता कोणत्या मार्गाकडे झुकते हे येणारा काळच सांगेल. मात्र ठाकरे विरुद्ध ठाकरे या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. News bureau, Saksham police times, news 112, Nashik.